कुंभ राशीच्या लोकांनो सावधान. तीन जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस हा काळ तुम्हाला आतून बदलून टाकेल. आतून. नमस्कार मित्रांनो, जर तुमची राशी कुंभ असेल तर हा व्हिडिओ केवळ येणाऱ्या दिवसांची भविष्यवाणी नाही, तर तुमच्या आत सुरू असलेल्या मूक युद्धाला समजून घेण्याचा प्रयत्न आहे, जे तुम्ही अनेकदा शब्दात मांडू शकत नाही. तीन जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस हा काळ कुंभ राशीच्या लोकांसाठी बाहेरून शांत वाटू शकतो, परंतु तो आत खोलवर बदलण्याचा काळ असेल. तुम्ही स्वाभाविकपणे वेगळ्या पद्धतीने विचार करता, खोलवर अनुभवता आणि गर्दीने वेढलेले असतानाही स्वतःचा मार्ग निवडता. परंतु भूतकाळात तुम्ही अनेकदा स्वतःला कमी लेखले आहे, तुमचे शब्द दाबले आहेत आणि तुमच्या भावना दाबल्या आहेत, फक्त नकारात्मक वातावरण टाळण्यासाठी किंवा इतरांना वेगळे करण्यासाठी. आता विश्वाने ठरवले आहे की ही पद्धत बदलेल. हा काळ तुम्हाला इतरांशी जुळवून घेण्यास भाग पाडणार नाही, तर स्वतःला स्वीकारण्यास भाग पाडेल. हा व्हिडिओ तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तो तुम्हाला तयार करण्यासाठी आहे, कारण येणारे दिवस खरोखरच तुमचे विचार, तुमचे नातेसंबंध आणि तुमच्या आध्यात्मिक मर्यादांची परीक्षा घेतील. भाकिते एक, तीन जानेवारी, आत्म्याची चिंता आणि अंतर्गत प्रश्न. तीन जानेवारीपासून कुंभ राशीमध्ये एक खोल अस्वस्थता निर्माण होईल. ही अस्वस्थता बाह्य परिस्थितींशी नाही, तर तुमच्या आत असलेल्या दीर्घकाळापासून असलेल्या प्रश्नांशी जोडली जाईल. तुम्हाला असे वाटेल की तुम्ही खूप विचार करता, खूप काही समजून घेता, परंतु तरीही तुमचे मन पूर्णपणे समाधानी नाही. या दिवशी तुम्हाला हे जाणवेल की तुम्ही इतरांच्या सोयीसाठी तुमच्या खऱ्या भावना सतत बाजूला ठेवत आहात. कुंभ, तुम्ही स्वभावाने स्वतंत्र आहात. तथापि भूतकाळात तुम्ही अनेकदा स्वतःला भावनिकदृष्ट्या बांधून ठेवले आहे. तीन जानेवारी रोजी तेच बंधन जड वाटू लागतील. हा दिवस तुम्हाला वेदना देणार नाही, उलट तुम्हाला दाखवेल की बदल आवश्यक आहे. जर तुम्ही या दिवशी तुम्हाला जे नको आहे ते प्रामाणिकपणे स्वतःला मान्य केले, तर ही स्वीकृती येणाऱ्या दिवसांचा पाया बनेल. भाकिते दोन, चार जानेवारी, एकाकीपणा आणि आत्मनिरीक्षणाची भावना. चार आणि पाच जानेवारी कुंभ राशीसाठी खूप भावनिकदृष्ट्या तीव्र दिवस असतील. या दोन दिवसात तुम्हाला असे वाटेल की लोक तुमच्या आजूबाजूला आहेत, परंतु कोणीही तुम्हाला खरोखर समजून घेत नाही. हा एकटेपणा भीतीदायक वाटू शकतो, पण प्रत्यक्षात तो आत्मपरीक्षणाचा काळ आहे. तुम्हाला पहिल्यांदाच समजेल की सर्वांशी संपर्क साधणे आवश्यक नाही. या काळात झोप मर्यादित असू शकते आणि तुमचे मन भूतकाळातील अनुभवांकडे वळू शकते. भूतकाळातील नातेसंबंध, अपूर्ण संभाषणे आणि दडपलेल्या निर्णयांवर विचार करण्याची ही वेळ आहे. जर तुम्ही आजकाल स्वतःसोबत वेळ घालवला तर तुम्हाला स्वतःमध्ये खूप स्पष्टता मिळेल. ही स्पष्टता तुम्हाला भविष्यात चुकीचे नातेसंबंध आणि चुकीच्या निर्णयांपासून वाचवेल. भाकीत तीन सहा जानेवारी सात जानेवारी नात्यांचे सत्य आणि विचारांचा संघर्ष दोनशे पेक्षा जास्त शब्द सहा आणि सात जानेवारी हे कुंभ राशीसाठी नातेसंबंधांचे खरे थर उघड करण्याचे दिवस ठरतील. या दोन दिवसात तुम्हाला अचानक स्पष्टपणे जाणवू लागेल की तुम्ही ज्यांना जवळचे मानत होता त्यांच्या आणि तुमच्या स्वतःच्या विचारसरणीत खोल दरी आहे. हा फरक वाद किंवा मोठा संघर्ष म्हणून प्रकट होणार नाही, तर शांत पण तीक्ष्ण जाणीव म्हणून प्रकट होईल. संभाषणादरम्यान तुम्हाला कदाचित जाणवेल की प्रामाणिकपणा, स्पष्टता, स्वातंत्र्य आणि भावनिक समज यासारख्या तुमच्या प्रिय गोष्टी समोरच्या व्यक्तीसाठी तितक्या महत्त्वाच्या नाहीत. कुंभ राशी ही जाणीव थोडी कठोर असू शकते, कारण तुम्ही नातेसंबंधांमध्ये मनापेक्षा जास्त हृदय लावता आणि दुसऱ्या व्यक्तीला समजून घेण्याचा प्रयत्न करता. तुम्हाला हे समजण्यास सुरुवात होईल की नातेसंबंध फक्त वेळ गुंतवून टिकत नाहीत, तर सामायिक दृष्टिकोन आणि मूल्यांनी टिकतात. आजकाल तुम्हाला कळेल की प्रत्येकाला तुमच्यासारखे विचार करण्यास भाग पाडणे ही तुमची जबाबदारी नाही. हा काळ तुम्हाला भावनिकदृष्ट्या प्रौढ बनवेल. तुम्हाला समजून घेतल्याशिवाय स्वीकारू शकत नाही अशा व्यक्तीच्या खूप जवळ जाणे म्हणजे स्वतःला दुखावण्यासारखे आहे हे तुम्हाला समजेल. येथे अंतर निर्माण करणे हा पराभव नाही, तर स्वाभिमानाचे लक्षण असेल. ही समज तुम्हाला आतून बळकट करेल, तुमचे मन हलके करेल आणि भविष्यातील नातेसंबंधांसाठी स्पष्टता प्रदान करेल. या संघर्षानंतर तुम्ही कमी लोकांशी संपर्क साधाल, परंतु योग्य लोकांशी, आणि हा तुमच्या ख्या शांतीचा मार्ग बनेल. भविष्यवाणी चार जानेवारी आठ ते नऊ कर्म आणि भावनिक निर्णयांचा आरसा. आठ आणि नऊ जानेवारी हा कुंभ राशीसाठी कर्माचा काळ आहे. गेल्या काही महिन्यात तुम्ही केलेल्या भावनिक गुंतवणुकीचे आता फळ मिळेल. काही नातेसंबंधांमध्ये तुम्हाला हे जाणवेल की तुम्ही जितके दिले तितके तुम्हाला मिळालेले नाही. ही निराशा नाही, तर जागृती आहे. आजकालची संभाषणे किंवा घटना तुम्हाला शिकवतील की तडजोड करणे नेहमीच शहाणपणाचे नसते. तुम्ही तुमची ऊर्जा फक्त तिथेच खर्च करण्याचा निर्णय घ्याल जिथे तुमचा आदर केला जातो. हा निर्णय तुम्हाला आतून हलके आणि मजबूत बनवेल. पाचवी भविष्यवाणी, भावनिक अंतराचे धाडस आणि आत्मसन्मान जागृत करणे. दहा आणि अकरा जानेवारी हे कुंभ राशीसाठी महत्त्वाचे दिवस असतील, कारण तुम्हाला पहिल्यांदा जाणवेल की प्रत्येक नातेसंबंध टिकवून ठेवण्याची जबाबदारी तुमची एकटीची नाही. आतापर्यंत तुम्ही गैरसमज करत होता, सहन करत होता आणि शांत राहिला होता. पण हे दिवस स्पष्टता आणतील. तुम्हाला जाणवेल की सतत स्वतःला समजावून सांगणे, सतत उपलब्ध राहणे आणि प्रत्येक भावनेला प्रतिसाद देणे यामुळे तुम्ही थकून गेला आहात. हे अंतर सूड घेण्यासाठी नाही, तर स्वसंरक्षणासाठी असेल. या दिवसात तुम्ही आता प्रत्येकाची भावनिक गरज न राहण्याचा निर्णय घ्याल. हा निर्णय तुम्हाला अधिक शांत करेल, कठोर नाही. तुम्हाला समजेल की स्वाभिमान म्हणजे एकाकी होणे नाही, तर तुमचा वेळ वाया घालवणे थांबवणे. ही समजूतदारपणा तुमचे नाते दीर्घकाळात अधिक स्पष्ट आणि खरे बनवेल. सहावी भविष्यवाणी, बारा जानेवारी, नवीन ऊर्जा, आत्मस्वीकृती आणि आंतरिक शांती. बारा जानेवारी कुंभ राशीसाठी आरामाचा दिवस घेऊन येईल. गेल्या काही दिवसांपासून असलेला मानसिक दबाव आणि भावनिक गोंधळ या दिवशी हलका वाटेल. पहिल्यांदाच तुम्ही हे स्वीकारू शकाल की तुम्ही जसे आहात तसेच ठीक आहात. तुम्हाला कोणासाठीही स्वतःला बदलण्याची गरज नाही. हा दिवस स्वतःला स्वीकारण्याबद्दल आहे. तुम्हाला हे समजेल की वेगळे विचार करणे आणि वेगळे वाटणे ही कमकुवतपणा नाही, तर तुमची ओळख आहे. तुमची ऊर्जा शांत पण मजबूत असेल. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील, कारण तुम्ही स्वतःशी प्रामाणिक असाल. हा काळ तुम्हाला शिकवेल की जेव्हा तुम्ही स्वतःला स्वीकारता तेव्हा जग तुम्हाला स्वीकारते. या दिवसानंतर तुम्ही स्वतःला कमी प्रश्न विचाराल आणि अधिक आत्मविश्वास वाटेल. हा आत्मविश्वास भविष्यात तुमच्या आयुष्यात स्थिरता आणेल. भाकीते सातवी, तेरा जानेवारी, भूतकाळातील अंतिम परीक्षा आणि भावनिक निर्णय. तेरा जानेवारी हा कुंभ राशीसाठी भावनिकदृष्ट्या संवेदनशील दिवस असू शकतो. जुने नातेसंबंध, माजी किंवा अपूर्ण आठवणी या दिवशी अचानक पुन्हा उठू शकतात. हे परतणे अचानक असेल आणि जुन्या भावना पुन्हा उठू शकतात.
शब्द गोड असतील आणि शब्द भावनिक असतील, पण कदाचित या दिवशी विश्व तुमची परीक्षा घेत असेल. ते पाहू इच्छिते की तुम्ही अजूनही जुन्या वेदनांच्या चक्रात परतणार आहात की पुढे गेला आहात. जर त्या व्यक्तीसोबतचे भविष्य अजूनही अस्पष्ट असेल, जर पुन्हा त्याच गोंधळ आणि अपूर्ण गोष्टी असतील, तर समजून घ्या की ही तुमची शेवटची परीक्षा आहे. जर तुम्ही या दिवशी स्वतःला निवडले, स्वाभिमान निवडा, तर तुम्ही कायमचे जुन्या प्रकरणातून मुक्त व्हाल. भविष्यवाणी आठ चौदा ते पंधरा जानेवारी आध्यात्मिक स्पष्टता, स्वातंत्र्य आणि नवीन सुरुवात. चौदा आणि पंधरा जानेवारी हे कुंभ राशीसाठी आध्यात्मिकदृष्ट्या निर्णायक दिवस आहेत. या दोन दिवसात तुम्हाला आतून असे वाटेल की तुम्हाला आता कोणासमोरही स्वतःला सिद्ध करण्याची गरज नाही. आता कोणताही गोंधळ राहणार नाही. आता कोणतेही सबब सांगता येणार नाहीत. तुमच्या आयुष्यात कोण असण्यास पात्र आहे आणि कोण फक्त धडा म्हणून आले आहे हे तुम्हाला स्पष्टपणे समजेल. हा आध्यात्मिक स्वातंत्र्याचा काळ आहे. तुम्हाला भावनिकदृष्ट्या हलके, मानसिकदृष्ट्या स्पष्ट आणि आध्यात्मिकदृष्ट्या मजबूत वाटेल. ही स्पष्टता संपूर्ण दोन हजार सव्वीस वर्षाचा पाया रचेल. या दिवसापासून तुम्ही केवळ वेगळे राहणार नाही, तर योग्य लोकांसोबत असाल. ही नवीन सुरुवात तुमच्या आयुष्यात शांती, आदर आणि स्थिरता आणेल. भविष्यवाणी नववी, बारा जानेवारी, जे आता अस्तित्वात नाही ते निघून जात आहे. बारा जानेवारी कुंभ राशीसाठी एक खोल आणि शांत समज आणेल. हा दिवस गोंधळलेल्या संघर्षाचा किंवा अचानक ब्रेकअपचा नसून स्वीकृती आणि निरोपाचा असेल. तुम्हाला स्वतःच्या आत खोलवर असे वाटू लागेल की काही गोष्टी, काही नातेसंबंध आणि काही अपेक्षा तुमच्या आयुष्यात टिकणार नाहीत. हे निघून जाणे कोणत्याही जबरदस्तीमुळे होणार नाही, तर तुम्हाला स्वतःला समजेल की ते आता तुमच्या भविष्यासाठी योग्य नाहीत. तुम्ही इतक्या दिवसांपासून ज्या गोष्टींवर टिकून राहिला आहात, मग त्या नातेसंबंध असोत, भावनिक ओढ असोत किंवा दीर्घकाळापासूनच्या आशा असोत, त्या जड वाटू लागतील. हा दिवस तुम्हाला हे सत्य स्वीकारण्याची ताकद देईल की सर्व काही कायमचे टिकून राहण्यासाठी नसते. काही लोक आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी या प्रवासात येतात आणि जेव्हा शिकणे पूर्ण होते तेव्हा त्यांचे जाणे ही सर्वोत्तम गोष्ट असते. जे निघून जात आहे ते नुकसान नाही, ते तुम्ही नकळतपणे तुमच्या हृदयावर वाहून घेतलेल्या ओझ्याचा शेवट आहे. या दिवसानंतर तुम्हाला हलके वाटेल, जणू काही तुमच्या मनाने एक दीर्घ श्वास घेतला आहे. तुमच्या भावना थोड्या ओल्या असल्या तरी आत एक विचित्र शांती असेल. हा निरोप कमी वेदनादायक आणि अधिक खरा असेल, कारण तुम्हाला कळेल की जे गेले आहे त्याने तुमच्यासाठी जागा निर्माण केली आहे. स्पष्टतेसाठी, ती शांती आता खरोखर तुमचे असलेल्या भविष्यासाठी. भाकिते दहा जानेवारी दोन हजार तेरा भूतकाळाचा अंतिम निरोप. तेरा जानेवारी हा कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात एक अत्यंत भावनिक पण निर्णायक दिवस असेल. हा तो दिवस आहे जेव्हा भूतकाळ फक्त आठवणी राहणार नाही, तर पूर्णपणे निघून जाईल. जुनी आठवण, नातेसंबंध, अपूर्ण वचन किंवा तुमच्या हृदयात बराच काळ दडलेला प्रश्न अचानक पुन्हा उठू शकतो. हे परतणे तुम्हाला कमकुवत करण्यासाठी नाही, तर तो अध्याय कायमचा बंद करण्यासाठी असेल. या दिवशी भावना तीव्र होतील, मन डळमळीत होईल, हृदय जुन्या क्षणांकडे आकर्षित होऊ शकते आणि क्षणभर असे वाटेल की सर्व काही पुन्हा ठीक होऊ शकते. पण कुंभ, ही अशी वेळ आहे जेव्हा आतून एक स्पष्ट आणि खरा आवाज उठेल. हा आवाज आता रागाचा नाही, तर परिपक्वता आणि स्वाभिमानाचा असेल. तुम्हाला समजेल की ज्या गोष्टी तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखत होत्या त्यांचे तुमच्या आयुष्यात आता स्थान नाही. हा निरोप सोपा नसेल, परंतु तो आवश्यक असेल. जर तुम्ही या दिवशी स्वतःला निवडले, तुमचा स्वाभिमान निवडा, तर भूतकाळाचा प्रभाव तुमच्या निर्णयांवर प्रभाव पाडणार नाही. तुम्ही वारंवार मागे वळून पाहणार नाही. हा निरोप तुम्हाला रिकामा सोडणार नाही, तर तुम्हाला आतून प्रकाश, मुक्त आणि सक्षम बनवेल. तेरा जानेवारी नंतर तुम्ही फक्त पुढे जाणार नाही, तर कोणत्याही ओझ्याशिवाय पुढे जाल आणि हा तुमचा खरा विजय असेल. भाकिते अकरा चौदा ते पंधरा जानेवारी एक जुना अध्याय संपतो, एक नवीन मार्ग उघडतो. चौदा आणि पंधरा जानेवारी कुंभ राशीला स्पष्ट संकेत देतात की जे काही असंतुलित होते, जे तुमच्या ख्या स्वभावाशी जुळत नव्हते, ते आता गेले आहे. या दोन दिवसात तुम्हाला भावनिकदृष्ट्या स्थिर आणि मानसिकदृष्ट्या स्वच्छ वाटेल. तुम्हाला आता कोणालाही पटवून देण्याची, स्वतःला बदलण्याची किंवा स्वतःला बरोबर सिद्ध करण्याची गरज भासणार नाही. हा बंद होण्याचा काळ आहे आणि बंद होण्यामुळे नेहमीच नवीन सुरुवातीसाठी जागा मिळते. जे निघून जात आहे ते मार्ग मोकळा करत आहे आणि जे येत आहे ते शांती, आदर आणि सत्य आणेल. हा दोन हजार सव्वीस साठी सर्वात मजबूत पाया तयार करेल. कुंभ, तीन जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस हा काळ सामान्य काळ नव्हता. तो तुमच्या आत्म्यासाठी प्रशिक्षणाचा काळ होता. या दिवसात तुम्ही जे अनुभवले, समजून घेतले आणि सोडून दिले ते नुकसानाचे लक्षण नाही, तर तुमच्या स्वातंत्र्याचे लक्षण आहे. काही लोक तुमच्या आयुष्यातून निघून गेले, काही भ्रम फुटले आणि काही सत्ये उघड झाली. पण लक्षात ठेवा, हे सर्व घडले जेणेकरून तुम्ही स्वतःपासून दूर राहणे थांबवू शकाल. विश्व आता तुमच्याकडून अर्धसत्य, अर्धे साथीदार किंवा अर्धे नातेसंबंध अपेक्षित करत नाही. आता ते स्पष्टपणे म्हणत आहे की स्वतःसारखे राहा. ज्यांना तुमची खोली समजली नाही ते तुमची शिक्षा नव्हते, ते तुमच्या प्रवासातील फक्त एक मैलाचा दगड होते. आणि जे पुढे येतील ते तेव्हाच येतील जेव्हा तुम्ही स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करणे थांबवाल. जर तुम्हाला या संदेशाशी काही संबंध वाटला असेल, जर हे शब्द तुमच्या हृदयापर्यंत पोहोचले असतील, तर कमेंटमध्ये लिहा, जय कुंभ, मी स्वतःला स्वीकारतो.